आपल्या पुढं भागामध्ये जे सोनगाव आहे तिथं मी काम करतो. तर बसून माहिती सांगू का उभं राहून सांगू? तर आज या ठिकाणी आंबेघर तर्फ मेढा या गावात आपण आहोत. या ठिकाणी आपले सहाय्यक कृषी अधिकारी तुमचे संतोष इंगोले साहेब आहेत, सापटे साहेब आहेत खेडकरचे आणि तुम्ही सर्व शेतकरी. तर आपण या ठिकाणी पिकावरील कीड रोग व्यवस्थापन सल्ला प्रकल्प क्रॉप शॉप अंतर्गत हरभरा पिकाची शेती शाळा ही वर्ग दुसरा घेत आहोत. या ठिकाणी आपण कृषी विभागामार्फत आपल्याला हरभऱ्याचं बियाणं दिलेलं आहे. तर या ठिकाणी आपण याच्या आधी पूर्व मशागत घेतली, त्याला खत व्यवस्थापन काय करायचं त्याचं घेतलं. तर आज आपण बीज प्रक्रिया कशी करायची आणि पेरणी कशी करायची याच्याबद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहोत. तर या ठिकाणी आपण हरभऱ्याचं बियाणं घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आपण बीज प्रक्रियेसाठी 1 किलो हरभऱ्याचं बियाणं घेतलेलं आहे. तर बियाण्याला बीज प्रक्रियेचे फायदे काय असतात ते प्रथम आपण जाणून घेऊया. तर बीज प्रक्रियेला बियाण्याचे जे फायदे असतात, बियाणं आता आपण दुसाड पेरणी करतो, दुसाड पेरणी करतो त्यामुळं रानात सगळा काडी कचरा रोगराई असते, पहिल्या पिकाचं सड असतोय, तूस असते, पहिल्यासारखी मशागत करणे होत नाही, त्यामुळे त्यात मरीचे बुरशी असतात, मर रोगाचे, मग हरभऱ्यावर मर रोग येते, काही किडे असतात खोडकिडीसारख्या किंवा अळी असतात, कीड असते, मग त्या उगवल्यावर त्या वनस्पती पिकावर त्या अटॅक करतात किडी, तर त्यासाठी बीज प्रक्रिया करायची. दुसरी गोष्ट, उगवण क्षमता 100% होते. बऱ्याचशा ठिकाणी आपण भात पड क्षेत्रामध्ये हरभरा करतो आणि भाताच्या ह्याच्यामध्ये उगवला की तो मरून जातो, तर त्याला बुरशीनाशक जर असेल तर तो हरभरा मरत नाही. मग अशा पद्धतीनं जर आपण पीक चांगलं केलं तर या ठिकाणी आपण हे जे हरभऱ्याचं बियाणं आहे हे चांगल्या पद्धतीनं 100% उगवावं म्हणून त्याला बीज प्रक्रिया करणार आहोत. तर ती करताना शेतकऱ्यांकडे हँड ग्लोव्ज असेल तर हँड ग्लोव्ज वापरा, नसेल तर असं घरी साखरेची वगैरे मोकळी प्लास्टिकची पिशवी असते ती पिशवी घ्यायची. ती पिशवी घेतल्यानंतर पहिल्यांदा तुम्ही काय करायचंय की पहिल्यांदा शेतकऱ्यांना बियाणाला बुरशीनाशक वापरायचंय. तर बुरशीनाशकामध्ये आपण इकडे दाखवा, कॅमेऱ्यामध्ये दाखवा शेतकऱ्यांना, थायरम नावाचं बुरशीनाशक आपण बियाण्याला लावायला घेतलेलं आहे. तर हे बुरशीनाशक काय करतं तर ते मर रोग या ठिकाणी बियाण्याला असं बुरशीनाशक पहिल्यांदा लावायचं. कधीही लक्षात ठेवायचं, बियाण्याला बुरशीनाशक पहिलं लावून घ्यायचं.
रासायनिक बुरशीनाशक आहे हे. पहिल्यांदा रासायनिक बुरशीनाशक लावायचं. आवश्यकता असेल तर थोडंसं पाणी टाकायचं, शिंपडायचं, शिंपडायचं. तर बुरशीनाशक टाकल्यानंतर बियाण्याला थोडंसं कोटिंग बसवण्यासाठी या ठिकाणी आपण थोडंसं पाणी लावलेलं आहे. पाणी लावल्यानंतर ह्या बियाण्याला बुरशीनाशकाचं कोटिंग चांगल्या पद्धतीनं झालेलं आहे. तर हे जे थायरम नावाचं बुरशीनाशक आहे ते एका किलोला 2 ते 3 ग्रॅम पर्यंत आपण वापरू शकतो. तर तेवढ्या प्रमाणात घ्यायचं आणि बियाण्याला एकसारखं थायरम लावून बियाणं हे असं पसरून ठेवायचं एक 5 मिनिटं किंवा थोडा वेळ पसरून ठेवलं तरी चालतंय. यानंतर काय करायचं की हरभऱ्याला उगवल्यानंतर कीड लागू नये म्हणून साठी दुसरं एक ट्रीटमेंट आहे, ही आहे थायोमेथॉक्झॉन. याच्यामध्ये थायोमेथॉक्झॉन नावाचं कीटकनाशक आहे. ही सुद्धा आपण घेतोय की बियाणं उगवल्यानंतर त्याला कुठली खोड कीड असू द्या, कुठली आळे असू द्या, एक महिनाभर त्याचं कीड रोगा किडीपासून संरक्षण होतं. तर ते औषध आपण टाकतोय. तर ते सुद्धा आपण एका किलोला 2 ग्रॅम वापरायचं आहे. आता हे जे थायमेथॉक्झाम आहे हे आपल्याला लिक्विडमध्ये सुद्धा मिळतं आणि पावडर फॉर्म मध्ये सुद्धा मिळतं. तर आपल्याला स्वस्त मध्ये जे तुम्हाला उपलब्ध होईल ते तुम्ही घ्यायचंय आणि ते टाकल्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आणि बियाण्याला असं एकसारखं लावून घ्यायचं. बियाण्याला ते लावल्यानंतर बियाणं 10 ते 15 मिनिटं सावलीला सुकत ठेवा. घरात असेल तर फॅन लावून ठेवा किंवा असं जरी सुकलं तरी चालतंय. बियाणं चांगल्या पद्धतीनं सुकलं. आता याच्यामध्ये काय होतं की आपण कीटकनाशक आणि बुरशीनाशक या दोन्हीपैकी पहिल्यांदा आपण बुरशीनाशक लावलं, जे काही याचं थायरम नाव होतं. आता याच्याऐवजी तुम्ही विटावॅक्स लावू शकता, बाविस्टीन लावू शकता. आपल्याकडे ती औषधं बाजारामध्ये उपलब्ध असतात. आता हे कार्बन डेंजी म्हणून 50% आहे, तर हे बाविस्टीन म्हणून आहे, हे तुम्ही वापरू शकता. दुसरी गोष्ट हे टेबिझॉल, टेबिकोनाझॉल म्हणून औषध आहे, हे सुद्धा तुम्ही बुरशीनाशक म्हणून बियाण्याला वापरू शकतो आपण, जे जे काय मर रोगाचा प्रादुर्भाव कमी होण्यासाठी. तर या ठिकाणी आपण जैविक बीज प्रक्रिया जी करणार आहे आपण, त्याच्यामध्ये रायझोबियम, PHB आणि KMB असं 3 प्रकारचे जीवाणू एकत्र आहेत त्या बाटलीमध्ये. सापते साहेब इकडे दाखवा.
तर याच्यामध्ये रायझोबियम, PHB आणि KMB असे तीन प्रकारचे जीवाणू आहेत. तर याच्यामध्ये आपण काय करायचं असतंय की तुमच्याकडे घरी गुळ असतो, बरोबर? गुळ असतो घरी, मग थोडंसं पाणी तुम्ही घ्या किंवा हे लिक्विड घ्या. ते लिक्विड एका लिटरला हे 5 मिली, एका किलोला हे 5 मिली घ्यायचं आहे. 1 किलो बियाणं घेतलं तर त्याला हे 5 मिली लागतं. गुळ असेल तर ठीक, नसेल तर गुळाव्यतिरिक्त जरी लावलं तुम्ही गुळ नसताना तरी ते बियाण्यासाठी 5 मिली बुरशीनाशक घ्यायचं.
किलो बियाण्याला कोटिंग बसतं.
हे जीवाणू आहेत रायझोबियम, PHB आणि KMB, हे आपण 5 मिली घेणार आहोत. हे बियाणं 1 किलो आहे, त्यासाठी आपण 5 मिली घेतलेलं आहे. हे काय करायचं, बियाण्यावर आपण आता हे गुळाच्या पाण्यात आपण करून बियाण्याला लावणार आहोत. तर ही जीवाणूची जी बीज प्रक्रिया आहे ती बीज प्रक्रिया आपण अशा पद्धतीनं याच्यावर शिंपडलेलं आहे जीवाणूचे मिश्रण. आणि हे गोणपट घेताना प्लॅस्टिकचं घ्यायचं. आता इथं जे उपलब्ध होतं ते आपण वापरलेलं आहे, म्हणजे पाणी ओतलं तरी तुमचं तळाला जात नाही. चांगल्या पद्धतीनं बीज प्रक्रिया करायची जीवाणूची. बियाणं सुकत ठेवायचं, सावलीला सुकवायचं, उन्हात सुकवायचं नाहीये. हाताला अशा पद्धतीने हँड ग्लोव्ह किंवा प्लॅस्टिकचा कागद अडकवायचा आणि त्या पद्धतीनं जीवाणूचं संस्करण आपण बियाण्याला केलेलं आहे. तर या ठिकाणी आपण काय केलं, पहिल्यांदा रासायनिक मध्ये थायरम लावून घेतलं एका किलोला 2 ग्रॅम. त्यानंतर आपण इथं थायमेथॉक्झान म्हणून आहे ते कीटकनाशक लावलं, का तर कीड लागू नये. आणि त्यानंतर आपण रायझोबियम, PHB KMB लावली एका किलोला 5 मिली आणि बियाणं सुकत ठेवलं, बरोबर. तर हे बियाणं सुकलेलं बियाणं जे आहे हरभऱ्याचं, त्या बियाण्याची पेरणी ही पुढच्या 8 तासाच्या आत करायची तुम्हाला. आज जर जीवाणू लावलं तर ती पेरणी उद्या करायची नाही, 8 तासाच्या आत तुमची पेरणी झाली पाहिजे. कारण जीवाणू लावल्यानंतर ते ऍक्टिव्ह होतात, ऍक्टिव्ह झाल्यानंतर ते जमिनीमध्ये काम करतात आणि त्यानंतर त्यांचं कसं होतं की जे जीवाणू हे जिवंत असतात, मग त्यांचं काम जमिनीत चालू झालं ना. तुम्ही जर आज जीवाणू लावलेला बियाणं उद्या पेरायचं म्हटलं तर त्याचा उपयोग नाही. त्यामुळं जीवाणू लावून तुम्ही आज लावले जीवाणू तर आजच पेरायचं. परंतु रासायनिक बीज प्रक्रिया आहे ती तुम्ही आदल्या दिवशी करू शकता, 15 दिवस अगोदर करू शकता, काही प्रॉब्लेम नाही तुमच्या वेळेनुसार. फक्त रासायनिकच्या अगोदर करायची आणि जीवाणूची ज्या दिवशी तुमचं पेरायचं ठरेल त्या दिवशी तुम्ही जीवाणूची बीज प्रक्रिया करायची आहे.